इलेक्शन संपल्यानंतर सगळं आम्ही एकत्रित येतो. त्यांच्या मर्जीवर आहे, ते केव्हा करतील, तारीख निश्चित ते करतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, त्या दरम्यान त्यांनी शरद पवार यांना भटकती आत्मा असा एक उल्लेख केला होता. मोठा अ, नाराजगी पाहायला मिळते या वाक्यानंतर, काय सांगाल?
नाही, नाराजी काय, आता राजकारणामध्ये सगळं उतरल्यानंतर काय ना काय बोलणं चालू राहते आणि त्या दृष्टिकोनातून लोक एकमेकावर टीका करतात. मग सगळं स इलेक्शन संपल्यानंतर सगळं आम्ही एकत्रित येतो. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की आम्ही मी आणि आमचे विरोधी पक्षनेते एकमेकाच्या विरोधात बोललो, आता सगळं संपलं, आता जे हो बात गई हो गया.
तुम्ही अजूनही ठाम आहात का विरोधी पक्षनेते चार जून नंतर तुमच्याकडे येतील याच्यावर?
हां, ते बघू आता एकदा.
अठरा अठरा तारीख आपण काही काहीतरी पुरावे देणार आता.
हां, नाही झालं ना ते सगळं, आता सांगितलं तर ते सगळं व्हायरल झालं, सगळं झालं, तर संपला विषय.
बाबा, किती तारखेला पक्षप्रवेश निश्चित झाला आहे?
नाही तर विषय संपला आता, ते इलेक्शन पुरता होता, सगळं विषय संपला आता.
नाही, पण पक्षप्रवेश काही निश्चित झाला आहे का तुम्ही बोलता
ते होईल आता, जे होईल आता त्या त्यांच्या मर्जीवर आहे, ते केव्हा करतील, तारीख निश्चित ते करतील, परंतु जे व्हायचं आहे होईलच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.